नमस्कार, आपण पाहत आहात रयत संवाद न्यूज चॅनल. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या अक्कलकोट तालुका कार्याध्यक्षपदी स्वामीनाथ पोतदार यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची बैठक अक्कलकोट येथील पक्ष कार्यालयात मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी घेण्यात आली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष वसंतनाना देशमुख, जिल्हा कार्याध्यक्ष पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या अक्कलकोट तालुका कार्याध्यक्षपदी ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष स्वामीनाथ पोतदार यांची निवड करण्यात आली. सदरच्या निवडीचे पत्र हे जिल्हाध्यक्ष वसंत देशमुख यांच्या हस्ते स्वामीनाथ पोतदार यांना देण्यात आले. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष बंदेनवाज कोरबू, सिद्धाराम पोतदार, श्रीनिवास सिंदगीकर, किसान सेलचे अध्यक्ष काशीनाथ बगले, ओबीसी सेल युवक अध्यक्ष उमेश खुने आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाध्यक्ष वसंतनाना देशमुख यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे आवाहन यावेळी केले.
अक्कलकोटच्या स्वामी समर्थाच्या या पुण्यनगरीमध्ये पहिल्यांदाच राष्ट्रवादीचे आपले जिल्हाध्यक्ष, नूतन जिल्हाध्यक्ष नाना देशमुख साहेब आणि त्या ठिकाणी जिल्हा कार्याध्यक्ष पाटील साहेब यांनी या ठिकाणी कार्यकर्त्यांचं सदिच्छा भेट म्हणून या ठिकाणी आलेलं आहे. त्यासाठी त्यांचं प्रथमतः अक्कलकोट तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शहर काँग्रेसच्या वतीनं त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत. आणि या ठिकाणी साहेब, ह्याच्यामध्येच आपलं एक दोन शब्द मी सांगू इच्छितो की इथं अक्कलकोटमध्ये सगळ्यांचं जे आता दोन आमदार आहेत, माझे आमदार आहेत, चालू आमदार आहेत, सगळ्यांची ताकद आहे, परंतु राष्ट्रवादीचं ताकद कमी पडतं, इथं नेतृत्व कमी आहे. त्यामुळे एक चांगलं नेतृत्व आपल्याला इंग्लंडच्या माध्यमातून आपल्याला भेटलं होतं असं आम्ही समाधान मानलं होतं. मग आज माझी एक इच्छा आहे, हा असू द्या असू द्या, सगळ्यांचे सहकार्य आमच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यासोबत राहू द्या.
आम्ही पक्ष अडचणीत असताना बी आम्ही पक्षासोबत एकनिष्ठ राहिलेलो आहे. आम्ही कुठंही असं इकडं तिकडं आपलं ते स्वभाव बी नाही विचार नाही. आम्ही प- शरद पवार अं, शरद पवार साहेबावर आम्ही प्रेम करणारे कार्यकर्ते. आणि आता नवीन आता आमचं थोडं मनस्थिती ढासळलं होतं आमचं बी, परत त्यामध्ये मोहिते पाटलांचं परत एक नेतृत्व, एक चांगलं नेतृत्व, एक चांगला विचार आपल्यासोबत जोडल्यामुळं परत आमचं आपल्याला थोडी ताकद मिळाल्यासारखं वाटल्यामुळं परत आम्हाला थोडं आम्ही राहिले. नाही, संघटने बांध आता संघटने बांधणीसाठी आपल्याला पुढचं तुमचे सहकार्य आणि तुमची ताकद असेल, आम्ही परत अ, राष्ट्रवादीचा चि- अ, जे विचार आहे, पवारसाहेबांचा विचार आहे, आम्ही तालुक्यामध्ये शहरामध्ये पोहोचून तालुक्यामध्ये आपल्या राष्ट्रवादी वाढवण्याची भूमिका आम्ही घेणार आहे. फक्त तुमचं सहकार्य आमच्या मागं राहू द्या, ताकद असू द्या. आणि तरी पण कसलेही असू द्या मोठे तस- तरी पण आम्ही तळागाळातले सामान्य सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत, तरी पण आम्ही राष्ट्रवादीचा विचार तिथपर्यंत लोक जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही तयारीमध्ये आहे. आणि आपल्याला राष्ट्रवादीचं आपले कार्यकर्ते कमजोर अस अं, नाहीत, तरी पण आपल्याला बळ नाही, नेतृत्व नाही, तरी पण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं एक अं, आपले एक एक बंधुराज आहेत, ते नगराध्यक्षासाठी मी तुमच्याकडे फॉर्म पाठवलेले आहेत इच्छुक म्हणून. तरी पण तुम्ही जे आता पक्ष- पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेता, तुमच्या निर्णयाच्या तुमच्या विचारासोबत आपण आहे. तुम्ही जे काय कसं आदेश करताल त्या आदेशानं आपण या अक्कलकोटमध्ये शहरामध्ये आपण प्रयत्न करू.